निक्कीला रितेश सरांनी शिक्षा दिली. ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, म्हणजे कोणती शिक्षा दिली आणि का दिली. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. तर निक्कीने काल आर्याला तिच्या बापावरनं बोललं, त्यामुळे रितेश सरांनी निक्कीला बोलले की कुणाचं तुम्ही इथं बाप काढता ते मी इथं सहन करणार नाही, म्हणून मी तुम्हाला म्हणजे कॅप्टन्सी कंटेंडरशिप पासून रद्द करत आहे पूर्ण सीझनसाठी. ही तर मला खोटी शिक्षा वाटत आहे बिग बॉसची, कारण की निक्कीला कॅप्टन्सीची गरज नाही. कालच्या एपिसोडमध्ये पण तुम्ही बघितलं की मला नाही बनायचं कॅप्टन, मी नुसतं बाहेर काढणार आहे. म्हणजे रितेश सरांनी खोटी खोटी शिक्षा दिली आहे फक्त जनतेला दाखवण्यासाठी, जनतेच्या मनात सिंपती घेण्यासाठी बिग बॉसनी हा प्लॅन रचला आणि खोटी शिक्षा दिली. ती म्हणजे निक्कीची कॅप्टन्सी पूर्ण सीझनसाठी रद्द आहे. म्हणजे तिला काय घंटा फरक पडत नाही कॅप्टन बनू या ना बघू, तिचा मेन कंटेंट आहे ते नॉमिनेशनमध्ये. त्यामुळे म्हणजे रितेश सरांनी तिला जेलमध्ये टाकलं पाहिजे. फक्त रितेश सरांनी एक शिक्षा सांगितली आहे, दुसरी शिक्षा अजून सांगितली नाही. रितेश सर बोलले दुसरी शिक्षा पण अजून एक आहे, ती आता आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये दिसेल, कारण की प्रोमोमध्ये एवढं काय दाखवणार नाही. प्रोमोमध्ये फक्त दाखवले की आर्याच्या बाप काढण्यावरनं तिला कॅप्टन्सी पासून पूर्ण रद्द करण्यात आले. ही फक्त मला ही दाखवा, म्हणजे सिंपतीसाठी बिग बॉस फक्त दाखवण्यासाठी जनतेला ती खोटी शिक्षा दिली. तुम्हाला काय वाटतं कमेंट सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बिग बॉस विचार मंचला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much watching, bye.